कराडमध्ये पाठलाग करत पकडला पोत्याने गुटखा. गुटखा पान मसाल्याची चोरटी वाहतूक करणाऱ्या एकाला केले जेरबंद. 8.75 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. कराड पोलिसांची कारवाई. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील यांना बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीनुसार भरत जैन हा अवैध गुटखा, विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाल्याची चोरटी वाहतूक करण्याच्या इराद्याने शुक्रवार पेठ येथे येणार आहे. या माहितीच्या आधारे डीबी पथकाचे गणेश कड, मोहसिन मोमीन, अनिल स्वामी, आनंदा जाधव, समीर पठाण, महेश पवार यांनी सकाळी 9:30च्या सुमारास शुक्रवार पेठ येथे छापा टाकला. यावेळी भरत जैन हा पोलिसांना पाहून पळून जात असताना पोलिसांनी त्याला पाठलाग करून ताब्यात घेतले व त्याच्या गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये सुमारे 4.75 लाख रुपये किमतीचा gutkha Pan masala आढळून आला. यावेळी पोलिसांनी गुटखा व पान मसाल्यासह एक चारचाकी गाडी असा एकूण 8.75 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई DYSP Amol Thakur, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, हवालदार शशिकांत काळे, अशोक वाडकर, अमित पवार, अनिल स्वामी, संदीप कुंभार, मोहसिन मोमीन, आनंदा जाधव, समीर पठाण, महेश पवार, अमोल देशमुख, मुकेश मोरे, धीरज कोरडे, दिग्विजय सांडगे, हर्षद सुखदेव, संग्राम पाटील, सोनाली पिसाळ, सपना साळुंके यांनी केली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.